महाभारत अध्याय एकवीस, जरासंधवध. एक मूल दोन अर्धांमध्ये जन्मलेलं. एका राक्षसीने शिवून एकत्र केलं आणि मगधाचा एक क्रूर सम्राट घडवला, जरासंध. शहाऐंशी राजांना यज्ञासाठी कैद करून ठेवलेला हा अत्याचारी राजा, त्याला थांबवणं आवश्यक होतं. कृष्ण, भीम आणि अर्जुन भिक्षुक वेशात मगध दरबारात पोहोचले. मध्यरात्री जरासंधने त्यांच्या रूपामागचं सत्य ओळखलं आणि भीमाला द्वंद्वयुद्धासाठी आव्हान दिलं. ते तेरा दिवस अखंड झुंजले, ना कोण जिंकलं ना कोण हरलं. चौदाव्या दिवशी कृष्णाने शांत इशारा दिला, त्याला फाडून वेगवेगळे टाका. भीमाने तेच केलं. आणि यावेळी जरासंधाचा देह पुन्हा जोडला गेला नाही. कैद राजे मुक्त झाले. त्याचा मुलगा गादीवर बसला आणि युधिष्ठिर आता अधिकाराने राजसूय यज्ञ करू शकला, सम्राट म्हणून घोषित होण्यासाठी. प्रत्येक अत्याचार्याचा एखादा कमजोर बिंदू असतो. शहाणपण त्याला ओळखण्यात असतं, शौर्य त्यावर कृती करण्यात. अशाच शक्तिशाली कथा ऐकण्यासाठी फॉलो करा Mukunda Vibes.